बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरामधील बहुचर्चित असलेला लासूर गट आणि या गटामध्ये सध्या राजकीय आखाड्यामध्ये वेगवेगळे उमेदवार उभे आहेत. परंतु या ठिकाणी महायुतीच्या वतीनं भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये काम करत असलेल्या नेत्यांची भूमिका काय हा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात होता. गुलदस्त्यात असलेला हा प्रश्न आज बिंदासच्या या व्यासपीठावर उघड होतोय. या सगळ्या गोष्टींचा खुलासा करण्यासाठी भाजपच्या वतीनं कल्याण पाटील दांगोडे आणि नंदकिशोर पाटील जाधव या दोन्ही नेत्यांसोबत आज आपण चर्चा करणार आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती की या लासूर गटामध्ये भारतीय जनता पार्टीचे जी कार्यकर्ते आहेत ते जी विरोधी पक्षाची जी मंडळी आहेत ज्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं काम करणाऱ्या उमेदवार आहेत त्यांचं काम करतील की राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचं काम करतील ही साशंकता होती. तर प्रामुख्यानं आज तुमची भूमिका काय आहे?
जिल्हा परिषदेची निवडणूक जाहीर झाल्यापासून मी स्वतः असो किंवा नंदकिशोर जाधव यांच्या पत्नी आणि माझी पत्नी या जिल्हा परिषद सर्कलमध्ये इच्छुक उमेदवार होतो. परंतु वरती वरच्या लेवलवर युती झाली आणि ही सीट जी आहे ती शिवसेनेला सुटल्या गेलं. त्यानंतर आमचा अपक्ष म्हणून फॉर्मही होता आणि परंतु काही तांत्रिक कारणामुळं आमची अपक्ष ही उमेदवारी आम्ही पुरस्कृत उमेदवारी पाठीमागे घेतली आणि आज जे प्रामुख्यानं उमेदवारी या लासूरगाव सर्कलमध्ये लढत आहेत त्यामध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या वतीने सौ संगीता सुभाष पाटील तांबे आणि बाकी उबाठाचे उमेदवार आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहे. या तिन्ही उमेदवारांमध्ये आपण काय करायचं ही कार्यकर्त्याची भूमिका आम्ही परवा जाणून घेतली. जवळपास शंभर ते दीडशे कार्यकर्ते एका ठिकाणी आमची बैठक झाली आणि आपण काय करायला पाहिजे हा कार्यकर्त्यातून एक विचार घेतला आणि त्या कार्यकर्त्यांचा एकंदरीत असा सूर आला की आपण युतीसोबतच जायला पाहिजे. म्हणून तू म्हणून आम्ही या ठिकाणी या सर्कलसाठी काय करायचं, कारण तो सर्कल इतर विधानसभेमध्ये इतर सर्कलमध्ये वेगळी परिस्थिती आणि आपल्या सर्कलमध्ये वेगळी परिस्थिती आहे. मग स कार्यकर्त्याचं जे काय म्हणणं आहे ते आम्ही आमच्या वरिष्ठांच्या कानावर घातलं, काय करायचं काय नाही. मग ते जिल्हाध्यक्ष असतील, माननीय डॉक्टर दिनेश बुवा असतील, या सगळ्यांचे आम्ही विचार विनिमय केला आणि काय करायचं काय नाही. तर ह्या सर्कलमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी युतीच्या उमेदवारासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि सौ संगीता सुभाष पाटील तांबे खाली लासूरगानातील उमेदवार त्या आपल्या शेलारताई आहेत आणि इकडं पालखेड गणातील उमेदवार मला वाटतं राहुल पाटील शेळके, या तिन्ही उमेदवाराला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीनं काम करून निवडून आणतील आणि ही आमची भूमिका ह्या आपल्या गटापुरती मर्यादित राहील, एवढंच या ठिकाणी आमची भूमिका आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनाही विनंती आहे की आहे त्या पद्धतीत आपण युतीचा उमेदवार निवडून आणायचा आहे.
प्रामुख्यानं या सगळ्या गोष्टींची चर्चा तुम्ही पक्षश्रेष्ठींसोबत केलेली आहेत, परंतु काही उमेदवार मंडळी जी आहेत ती तुम्हा सगळ्यांची नावं घेऊन त्या ठिकाणी अनाऊन्स केलेलं आहे की अधिकृतरित्या ही सगळी मंडळी आमचं काम करतायत म्हणून, तर त्याबद्दल काय खुलासा?
नाही, बिलकुल नाही. ते मतदारामध्ये संभ्रम पसरवण्याचं काम करत आहे. आमची आत्ताच आपल्या अं, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय कल्याणअण्णा दांगोडे यांनी पक्षाची पूर्ण भूमिका स्पष्टपणाने मांडली आणि आम्ही अं, शिवसेना भाजप युतीचे जे उमेदवार आहे संगीत सो संगीताताई तांबे, इकडं राहुल पाटील शेळके आणि तिकडं शेलारताई, या तिन्ही उमेदवाराला प्रचंड मताने विजय करण्यासाठी भारतीय जनता पार्टी पूर्ण शक्तीनिशी सर्व पदाधिकारी काम करतील आणि हा विषय फक्त लासूर जिल्हा परिषद सर्कलच्याच मर्यादित आहे आणि आम्ही युतीसोबत आहे.
नक्कीच. तर मित्रांनो, या ठिकाणी ही होती भारतीय जनता पार्टीची लासूर गटासाठीची भूमिका. ही भूमिका फक्त लासूर जिल्हा परिषद गट आणि लासूरगाव गण आणि पालखेड गणासाठी एवढ्यासाठीच मर्यादित राहील असं या नेते मंडळींनी सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल आणि गटाच्या वातावरणाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.